SAMATASURYA NEWS, जनामनात लोकप्रिय. मदरसा व मकतब यांचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरे. सोलापूर येथील मोहम्मदिया अरबी मदरसा व मकतब तिसरे वार्षिक संमेलन अगदी उत्साहात साजरे करण्यात आले. सदर संमेलनात वक्तृत्व स्पर्धा, कुराण वाचन स्पर्धा अशा प्रकारचे विविध धार्मिक कार्यक्रम घेण्यात आले. स्पर्धकांना मोहम्मदिया अरबी मदरसा व मकतब शानदार चौक, शास्त्रीनगर, सोलापूर यांच्याकडून पारितोषिके देण्यात आली. या कार्यक्रमास समस्त सोलापूरमधील नागरिक व विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती हजर मौलाना इम्रान साहेब कुंभारी, सोलापूर येथील कासमी मोहतमित जामिया तालिमुद्दीन यांचे धार्मिक व बहुमूल्य मार्गदर्शन लाभले. तसेच याबरोबर या कार्यक्रमाचे अध्यक्ष हजरत मौलाना शफी अन्सारी साहब यांचे देखील उपस्थित जनसमुदायास बहुमोल मार्गदर्शन लाभले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शानदार चौक, शास्त्रीनगर नवजवान मंडळाच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. SAMATASURYA NEWS report, Solapur.